नमस्कार इंदापूर नगरपालिकेतल्या सर्वच बाबींवर विषयांवर चर्चा करण्यासाठी पत्रकार परिषद घेण्यात आली आज तीन काल परवादिशीच प्रकार आहे की पिसळलेले पुत्र आमच्या प्रभागात कमीत कमी पाच ते सहा लोकांना चावा घेतला त्यानंतर नगरपालिकेची यंत्रणा बाकीच्या गोष्टी आपद होते सगळे त्या कुत्र्याला पकडण्यासाठी किंवा काय करण्यासाठी तर आज जर तो विषय बघितला तर सरकारी दवाखान्यात इंजेक्शन उपलब्ध नव्हते काही लोकांना सर्वसामान्य कुटुंबातले लोक आहेत आमच्याकडं जे हाताने हातावर उपजीविका आहे काम करून जगणारी की कामाला जायचं आहे रोजचे रोज आणि अशा परिस्थितीत ह्या जर सरकारी द दवाखान्यात इंदापूर शहराच्या तालुक्यातला मोठा दवाखाना असताना जर शहरातलं जवळच्या जवळ जर तिथे इंजेक्शन नसतील बारामती जाऊन घेता येत असतील लोकांना स्वतः खर्च करून तर याचे दुर्दैव काही आहे कारण त्या कमिटी कोण आहे बॉडी कोण आहे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे की वारंवार काय काय नाही आज जर असं जर गोष्टी होणार असेल की सरकारी दवाखान्यात जर एवढा मोठा भ्रष्टाचार चालत असेल किंवा सरकारी दवाखान्यात अधिकारी सक्षम नसेल जे अधिकारी तिथं ती एक तर त्यांना निलंबित तरी करावा त्यांची बदली तरी करून लागणार कारण का तर आज ती जर असल्या क्षुल्लक गोष्टीला इंजेक्शन बाकीच्या गोष्टी तिथं आता काही ठिकाणी जे आहे की औषध गोळे ह्या अशा बऱ्याचशा गोष्टी तिथं उपलब्ध नाहीत ह्या गोष्टी म्हणजे चुकी कोणाची त्या अधिकाऱ्याची ना आज जर त्याला इंजेक्शन पाहिजे किंवा काय पाहिजे जर त्या लोकांना बारामतीत जावं लागत असेल तर किती दुर्दैव गोष्ट आहे म्हणजे आपण तालुक्यात एवढं मोठं असताना एवढं सगळ्या खाटांचं नियोजन केलेलं असताना सगळं केलेलं असताना जर इंजेक्शन घेता सा। येत नसेल हा सारा म्हणजे आज नगरपालिकेने बी त्याच्या आधी टेंडर काढून जी मोकळी जनावर आहेत कुत्री त्यांना पकडलं पाहिजे ती सुद्धा टेंडर काढलेलं म्हणजे प्रशासनाने सुद्धा लक्ष घातलेलं नव्हतं काही ठिकाणी बाबा आता कामाचं आलं जात आजचा गोवाचं आपलं श्रद्धास्थान आहे इंदापूर शहरात आज त्याची कडी पडायला पाऊस येणार काही अधिकाऱ्यांना प्रश्न उत्तर विचारते असतं काही अधिकारी उत्तर दिले दिली कलेक्टर येऊन गेले तहसीलदार येऊन गेले सगळ्यांनी बघून गेलेले त्याच काय झालं काहीच नाही तरी तसंच काम चालू आहे म्हणजे जे संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहेत काही सोलापूरवरून आले काही पुण्यावर आले काही बाबा बाहेर आलेले जे डीप इथलं रस्त करणार ती म्हणजे आज परिस्थिती बघितली तर तालुक्यातलं कॉन्ट्रॅक्टर राहिलेले नाही जी बाहेर कॉन्ट्रॅक्टर येऊन वरण अजून जर आपण जर नगरसेवकांनी किंवा कोणी सांगायला लागला की गाव थोडक्यात विषय म्हणजे कसा की नागरिक जरी सांगत जरी सांगत असत्या आता इथलाच विषय महात्मा पुतळे आता नागरिकांनी सांगून सुद्धा त्या सुखसुविधा आता तुम्हाला दोन दोन तीन तीन कोटीची कामं दिलेली कॉन्ट्रॅक्टर जर असेल असं कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं की बाबा असं नाही असं काम करा किंवा जी गडत आहे ती व्यवस्थित करून द्या त्या नागरिकांनाच किंवा त्या राहायची भाषा आणि हे मी जवळजवळ नाही म्हणलं तर मे महिन्यात भरपूर अर्ज दिलेले काय अधिकाऱ्यांनी ते बदली करून घेतली त्यात जर सगळं सपोज माझ्याकडे अर्ज सगळं दिलेलं आता अंडरग्राऊंड रेनिंगची काय परिस्थिती पासष्ट कोटीचं अंडरग्राऊंडचं काम आहे इंदापूर शहरात तुम्ही परिस्थिती बघा काय काम कुठं आहे मेत्रे वस्ती लिगडे वस्ती मालवाडी हाती वर तिकडं तरंगवडे हाती जिथं काम करायला पाहिजे शहरात ज्या शहरासाठी काम आणलेलं आहे पासष्ट कोटी आणलेलं आहे त्याचं जे व्यवस्थित मॅपिंग पाहिजे त्याचं व्यवस्थित केलेलं सगळी माहिती तिथे मिळेल मी अर्ज दिलेले आहे आता आता सा सातगुळी तिथलंच काम आहे आमच्या इथं सातगुळी चालू होईल आता ह्या सातगुळीचं काम करून गेले ही व्यवहारचना पासष्ट कोटीची जर योजना असेल तर जर पंचवीस वर्षाचं पुढचं प्लॅनिंग केलेलं असत आज त्या तिथं अंडरग्राउंड रिलीज केलं हे सातगुळीत जे आपण नेहरू चौकाच्या अलीकडे तिथं तर एक वर्ष झालं नाही आत्ता ते खराब झाले परत तिथं येऊन दुरुस्त करते त्या अंडरग्राउंड्रेनिज ला गुजरातचे ज्या कॉन्ट्रॅक्टरने घेतले गुजरातवाल्याने त्याच्या नगरपालिकेचे जी सी पी नगरपालिकेचं नाव दिले इंदापूर नगरपालिके म्हणून काय दत्तक पित्तक घेतले काय इंदापूर नगरपालिकेने का अशा अनंत गोष्टी बाहेर तुम्ही कामं करताय वाडी हातीमध्ये कुठं वाडी वाहतूक कुठं ज्या नगरपालिकेने तुम्ही कुठं ग्रामीण भागात काम करायला लागला इंदापूर शहर तसंच राहिलं इंदापूर शहरात तिथं तुम्ही ज्यावेळेस सुकारणार आहे त्याचं सगळं जर बघितलं माहिती घेतली तर अंडरग्राउंड रिलीज केल्यानंतर त्यांनी त्याच्यावर कॉन्क्रीट करायचं खाली व्यवस्थित करायचं मग तिथनं पुढं सगळं काम करायचं तर तुम्ही कोण लक्ष देणार नसेल काय नसेल काय नाही निधी येऊन उपयोग जे आज मामाने इतका निधी दिलाय तुम्हाला बाकीच्या गोष्टी दिल्या चुकीचं काम करण्यासाठी दिलं आहे का बरोबर काम करण्यासाठी दिलंय ना आज ती कॅबिनेट मिनिस्टर त्यांना बाबा टायमिंग नसेल आज महाराष्ट्रात बघायचे ते ते गड़े गड़े शकर, तर इंदापूर शहरात जर तुम्हाला निधी दिला असेल बाकीच्या गोष्टी केल्या असत्या त्यांनी वेळोवेळी जर सगळं तुम्हाला जागोजाग पैसे आम येतात कारण का तर का अजितदादा फडणवीस साहेब हे शेवटी मामाच्या जवळचं समजलं जातं त्यांना निधी जास्त मिळतो मामा जा, जा जा आज तर एवढा शहरात एवढा दे निधी देऊन सुद्धा जर असं होत की काही ठिकाणी जर काम करायचं म्हणलं तर आता त्यांना नगरपालिकेचं काम चालवलं नाही जे आधी ती फर जे प्लाउड आहे बाकीचं भी ते आधी त्याला बंदिस्त केलं पाहिजे व्यवस्थित आधी बाहेरचं काम केलं पाहिजे ना पाऊस आला त्यात विस्त फर्निचर ती नगरपालिकेचं काम तसंच चालू आहे म्हणजे पाऊस मोठा आला त्यात पाणी येत आहे नवीन नगरपालिकेचं आता काम करतोय आपण नवीन नवीन काम करतोय जे आठ कोटीचं काम आहे आठ कोटीचं काम जर असं होत असं काय करा ज्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी ठिकाणी केलं पाहिजे आणि नाही तर तुम्ही काय करता की नाही करायचं नागरिकांनी तुम्हाला विचारलं तर तुम्ही लगेच दडप दडप दडपण आणताय त्यांचे म्हणजे विचारायचं नाही कोणी कोणा हा नाही तर गुन्हा दाखल करणार आ काय चाललंय काय काय मुळ नागरिकांनी विचारायचं नाही का काय इंदापूरचे ठेकेदार सगळं मतदान देणार आहे सगळं करणार आहे हा बाहेरचे वयाचे इतके सगळे मी एवढं सगळं काय काय चाललंय काय मामांनी निधी दिला का काम चांगलं करावं म्हणून दिलाय ना मग चांगलं काम करताना एखादी गोष्ट विचारायला गेलं तर तुम्ही बाकीचं कशाला बोलता काय आडवणूक केली कुठं काय केली कोण कोणाला आढाव करत नाही इतक्या दिवसात काम चालली इतक्या वर्षात आठ वर्षात कुठं कुणी आढळून लावली कुठं काय केलंय तुम्ही काम करतायत कॉन्ट्रॅक्टर लोक काम करून जातोय बाकीच्या गोष्टी सगळ्यात परत त्यांना दिलं जातं ते काय काय नाही त्या जे कॉश्ठ घालता तुम्ही त्या काम का कामाता बघा तुम्ही जे कॉश टाकत होता आता गेले ते गेले बदली घेऊन लोक त्या लोकांना विचारा त्यांनी काय काय टाकलं माझ्याकडे आर आहेत सगळे मायाकडे पाहिल्यापासून शेवटपर्यंत सगळं साठवून ठेवलेले कुठपर्यंत बोलायचं का बोलायचं ते माझ्याकडे सगळे हे मी आधी बी सांगितले आत्ता मी सांगितलं इलेक्शन म्हणून नाही म्हणत नाही पण ज्या जे काम झालं पाहिजे आज परिस्थिती काय आहे रोड आज डीपी ना कुठं काम चालू का आणि प्रशासन जे प्रशासनाने लक्ष देऊन बाकीच्या गोष्टी केल्या पाहिजे आता मध्ये ॲक्सिडेंट झाला तवा हाडा आता कट केले दोन दोन त्या ह्याच्या कॉलेज समोर येतले आय कॉलेज पडून पडले आता आता कटिंग केलंय त्याचं काय तुम्हाला करता येत नव्हतं कटिंग दिसत नाही काढलं ते काढलं म्हणल्या प्रशासनाचं काम आहे ना गणकचऱ्याच आहे बाकीच्या तुम्ही पालखीच्या काळातच करतात काम मग पालखीच्या काळात दाखवायचं आहे का इंदापूर शहरासाठी करायचं तुम्हाला जे आता जे चाललंय सगळं आ गुजरातवरनं काही लोक येतात काही लोक पुण्यावरनं येतात काही लोक सोलापूर ह्या घेतले येतात म्हणजे इंदापूर तालुक्यात कुठून समक्ष एखादा चांगला कॉन्ट्रॅक्टर राहिला नाही आणि काय चाललंय काय हा आणि एखाद्या गाळाधारकांनी विचारलं काय झालं त्यांना काय अडायची भाषा हे महात्मा कशी झालेलं आहे मी माझ्या मनाने बोलत नाही त्या गाळेधारकांना विचारा त्यांना विश्वास घ्या मग काम करा बाकीचे सगळीकडे जिथं जिथं तुम्हाला वाटतंय ना बाबा तर लोकांनी विचारायला गेलं ना तर त्याला अडथळाची भाषा म्हणजे आता मालक कोण झाले आपण नाहीच राहिलो नागरिक बी नाही राहिले कॉन्ट्रॅक्टर लोक प्रशासन बाकीच्या गोष्टी निधी देताना तसं सांगितलंय का मानली की बाबा ते असं कराल तसं करा म्हणून त्यांनी काय सांगितलं चांगल्या क्वालिटीचं काम करून आम्ही विरोध म्हणून नाही म्हणतो जर सांगाय गेला एखादा नगरसेवक नागरिक सांगून गेला सांगाय गेला तर त्या पद्धतीने विचिरून गेला त्यांच्या त्यांच्याकडनं त्यांच्या त्यांचं मन समाधान नसेल तर तुम्ही काम करून का उपयोगी आणि लय पाठीत आलं तर लगेच आम्हाला पोलीस स्टेशन पाठीत गोष्टी आहेत असं व्हायला लागेल मग नाही बरं बरोबर नारड्यापर्यंत आलं की कुत्रं चावलेलं गडी पडलेली बाकीच आता आमच्या मा, मा नगरसेवकाला या लागले म्हणजे काय परिस्थिती काय शहराची परिस्थिती काय आणि किती निधी दिलाय आहे तुम्हाला आ प्रशासन म्हणून बाकीच्यांनी बघणं गरजेचं आहे की नाही अधिकाऱ्यांनी यांनी त्यांनी आता काय ते तिथं इंजेक्शन ठेवू नका म्हणून मामा म्हणल्यात काय तुला तिथं नियुक्ती केली त्या माणसाला आम्ही नियुक्ती केली म्हणल्या होतं तिथे इंजेक्शन आणणं गरजेचं गेलं त्याचं बाकीचं बघणं खासदार बरोबर गेलं असं काय म्हणलं गवळी की ह्याला विरोध करतो वरच्या अधिकाऱ्याला आणि त्याला विरोध करतो आणि ह्याला विरोध करतो ह्या जे विरोधात बोलला आणि ते जे विरोध अरे विरोध नाही बोलत मी कुणाच्या माझं काय म्हणणं आहे की आमची तळमळ आहे आम्ही दहा वर्ष गालत ना त्यांनी आणि बाकीच्या गोष्टी आहेत ना सगळ्या माझं म्हणण्याचं काय आमची काय तळमळ आहे काम करताना थोडंफार बोललं काय झालं तर पण राग येते विरोध करत विरोध कोण कुणाला करत नाही काम त्या क्वालिटीत झालं काम चांगलं झालं तर कशाला कोणी विरोध करत नसते आणि कुणाला ट्राईम आहे आम्ही शेतकरी आम्हाला उद्या जरी आमचं काय नसलं तर आम्ही कानात जाऊन काम करणार ताकद आहे आमची बाकीच्या गोष्टी काय आमच्याकडे नाही आणि तेवढं पिंढ निघून ते बाळवं जरी ऐकलं तरी कोणचं दाखते लय एवढा विचार करून उपयोग नाही काय बाबत आम्हाला करोड कोटीची स्ट्रिक्ट ड्युटी गेले आमचं शिपाय होत मालिकेत आणि त्यामुळं तुम्हाला बोलले की तुम्ही म्हणता किती अरे ती ह्याला विरोध करत असल ती त्याला विरोध करत असाल ती मुद्दाम बोलत अरे कशाचं रोज कशाचं काय संधी मिळाली केलं काम नाही लायसन मिळाली कशाला काम करतो शेवटी काय सगळीच होते काय ना गरजेवर सगळं शेवटत कायदा याच्यातलं एकदेच होणार बोलत होणार पण पर कुठपर्यंत सहनशीलतेच्या पलीकडे गेले हा नागरिकांना त्रास बाकीच्या लोक लसात आज तिथं वर कॉन्क्रीट करायला पाहिजे होते कनेक्शन केले केलं नाही ना चुकीचं काम केलं तरी बोललं तरी तुम्हाला अर्ज दिला काय बोललं तर तुम्ही मला विरोध अरे विरोध कशाचा विरोध करतो अजूनही कशा करा पण चांगल्या क्वालिटीचं करा विरोध करायचा कोणाचा फायदा होते इंदापूर नागरिकांचा फायदा नाही बाकी त्यांचा फायदा नाही फायदा होतो कोणाचा कॉन्ट्रॅक्टर लोकांचा आणि तीच वर्ण दम देणार वर्ण ही आडवा लावतो ते आडवा लावतो पोलीस स्टेशनला केस करू का हे करू ही कुठलं चाललंय व्यवस्थित करा